नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत 26 जानेवारी विषयी 5 ओळींचे अतिशय सुंदर भाषण. सर्वांना नमस्कार. माझे नाव श्लोक. आज 26 जानेवारी आहे. हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा करतो. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. या दिवशी भारत खऱ्या अर्थाने लोकशाही देश बनला. आजचा दिवस आपल्याला एकता आणि समानतेची शिकवण देतो. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.